शिवप्रेमींवर गुन्हा दाखल करण्यापेक्षा माझ्यावर गुन्हा दाखल करा, अशी संभाजीराजेंची पोलीस अधीक्षकांकडे मागणी. पोलीस स्टेशनला सारखे येऊ नये असे मला वाटते. आमच्या स्वराज्याच्या लोकांनी दरोडे तर घातले नाहीत. शिवाजी महाराज की जय अशा घोषणा केल्या म्हणून जर कलम लावले असेल तर ठीक आहे. शिवप्रेमींवर गुन्हा दाखल करण्यापेक्षा माझ्यावर गुन्हा दाखल करा, अशी मी पोलिसांना मागणी केली. गुन्हा नोंद झाला नाही असं म्हणाले आहेत. बहुतेक पालकमंत्र्यांची वाट पाहत आहेत, अशी खोचक टीका छत्रपती संभाजीराजे यांनी प्रशासनाला लगावलेली आहे.
प्रथमतः मी इथं हजर होण्यासाठीच इथं आलो होतो, कारण का मला कोल्हापूरच्या प्रेसमध्ये अनेक इलेक्ट्रॉनिक मीडिया किंवा प्रिंट मीडियाच्या लोकांनी मला हा प्रश्नच केला होता की तुमच्यावर गुन्हा नोंद झालेला असं समजते, आणि म्हणून मला स्वतः वाटलं की आपण कायदा सुव्यवस्था मानणारा हा संभाजी छत्रपती आहे आणि म्हणून आपण आणि काहीतरी काही करण्यापेक्षा त्यापेक्षा आपणच इथं स्वतः हजर व्हायला येऊ. आणि म्हणून मी आज शाहूवाडी पोलीस स्टेशनला इथं आलो होतो. मी त्यांना सुरुवातीला हा प्रश्न केला की खऱ्या अर्थाने ज्या अनेक शिवभक्तांच्यावर गुन्हा नोंद केलेला आहे तर त्यांनाच जबाबदार धरण्यापेक्षा तुम्ही मला जबाबदार धरा आणि माझ्यावरच गुन्हा नोंद करा, असं मी त्यांना सांगितलं. मग अनेक जो तास दीड तास जे तुम्ही म्हणता की बरीच चर्चा चालू होती, बरीच चर्चा झाली, बरीच सविस्तर चर्चा झाली, अनेक ठिकाणी काय काय चुकलं काय काय नाही, सगळ्या सगळ्या गोष्टी. त्यात मी त्यांना सारखं विचारत होतो की माझ्यावर गुन्हा नोंद झाला आहे का, आणि त्यांनी आता शेवटपर्यंत त्याचं उत्तर दिलं नाही मला. त्यांनी हो सुद्धा म्हटलं नाही आणि त्यांनी मला नाही सुद्धा म्हटलं नाही. आता हे नेमकं काय हे मला कल्पना नाहीये. आता परत निघायच्या अगोदर मी त्यांना म्हटलं की माझ्यावर गुन्हा नोंद झाला असेल तर मला ह्या मिनिटालाच मला परत कोल्हापूरला जायची काही गरज नाही, मी इथं हजर राहतो. ते काही त्यांनी त्याच्यावर भाष्य केले नाही आणि ते इतकेच म्हटले, आम्ही याच्यावर काही बोलू शकत नाही, हो सुद्धा नाही आणि नाही सुद्धा नाही. ही शेवटची जी चर्चा झालेली आहे.
विशाळगडावर अतिक्रमण काढायचं काम सुरू झाले अशी माहिती मिळते.
नाही, मला सुद्धा अतिक्रमण काढण्याची माहिती मिळाली. त्यांनी सुद्धा मला सांगितलं, असिस्टंट SPने सांगितलं मला की तिथं काल मुख्यमंत्र्यांनी आणि जिल्हाधिकाऱ्यांनी जो शब्द दिल्याप्रमाणे, आश्वासन दिल्याप्रमाणे अतिक्रमण विशाळगड किल्ल्यावर सुरुवात झालेली आहे काढण्याची.
राजे, खरं तर अनेक शिवभक्तांच्यावरती गुन्हे दाखल झाले आहेत.
हां,
या शिवभक्तांच्या पाठीशी आता तुम्ही कशा पद्धतीने उभा राहणार आहात?
आणि हा दुसरा विषय महत्वाचं, जे जाती रंग देण्यात यायला लागलेलं आहे, तर पहिल्यांदा जर कोणाचं अतिक्रमण जर तिथनं निघालं असेल तर ते प्रकाश पाटील आहेत, वेल्हाळ आहेत. म्हणजे हे काय ठरवून केलेलं नाहीये, पण जे पहिले दोन अतिक्रमण निघालेत किंवा काढण्यात आलेले आहेत हे या हिंदू समाजातले लोक आहेत. म्हणजे ते हिंदू मुस्लिम जे लावा लागलेले आहेत किंवा अनेक लोक त्याला अटॅच करतात, हा तो विषय नाही. माझा तो प्रामाणिक हेतूच होता की विशाळगडमधली ज्यांचं ज्यांचं अतिक्रमण आहे, ज्याचं ज्यांचं नोंद आहे सरकारमध्ये, ते अतिक्रमण सगळ्यांचं निघालं पाहिजे तिथं. आणि ती भूमिका जी मी मांडली होती तिची सुरुवात आजपासून तिथं झालेली आहे.
तुमच्यावर गुन्ह्यामध्ये तर
नाही नाही, आणि केलं तरी बघू ना आपण.
केलं तर स्वागतच आहे ना.
हा, म्हणजे कलमं जी लावलेली आहेत ती दरोडा किंवा अशी स्वरूपाची.
नाही नाही, बरं एक मिनिट सांगा, आमच्या स्वराज्याच्या लोकांनी जर दरोडे घातले नाहीत किंवा जाऊन कुठेतरी जाऊन अनेक गोष्टी चोरल्या नाहीत, हा जर शिवाजी महाराज जय नारा दिला आणि त्याला जर कलम लावलं तर ठीक आहे, चला.
Thank you.
राज राज एक हिंदी के लिए छोटा सा.
स्थानिक आमदारांना भाजप रसद पुरवतोय का? ज्या अर्थी ते दीड दीड वर्ष हे थोपवून ठेवत आहेत
हाँ.
तो प्रश्न आहे काय?
असं वाटतं.
अहो तो प्रश्न आहे काय? हा हा 100% प्रश्न आहे काय तो विचारायचा? हा, ते तिकडं आहेत म्हणून सगळं चालू आहे, 100%.
Bureau report, SBN Marathi, Kolhapur.